नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, पिकनिक आपल्याला दैनंदिन जीवनापासून थोडेसे दूर जाण्यास मदत करते आणि ती पिकनिक जर मित्रांसोबत असेल तर आपण लहान मुलांप्रमाणे त्या पिकनिकची मजा अजून लुटू शकतो. मित्रांसोबत केलेला एखादा छोटासा ट्रेक किंवा समुद्रकिनारी मस्त फिश खाताना मारलेल्या गप्पा मनाला नवा तजेला देतात. पण प्रापंचिक व्याप तसेच ऑफिसची कामे सांभाळून कठीणच असते जमून येणे ही मित्रांची पिकनिक. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. तशी मित्रांची पिकनिक जमून येणे कठीणच असते. ठरवाठरवी खूप होते, तारखेवर नुसती तारीख निघते. तशी मित्रांची पिकनिक जमून येणे कठीणच असते. ठरवाठरवी खूप होते, तारखेवर नुसती तारीख निघते. एक म्हणतो इथे नको, तिथे दुसरा तयार नसतो. कुणाचा शनिवार बिझी, कुणाला रविवारी वेळ नसतो. एक म्हणतो इथे नको, तिथे दुसरा तयार नसतो. कुणाचा शनिवार बिझी, कुणाला रविवारी वेळ नसतो. कधी सुट्टीच उपलब्ध नसते, कुणाच्या घरी मुले लहानगी. कुणी म्हणतो मिळत नाही त्याला बायकोची परवानगी. कधी सुट्टीच उपलब्ध नसते, कुणाच्या घरी मुले लहानगी. कुणी म्हणतो मिळत नाही त्याला बायकोची परवानगी. तू शोध ना एखादा स्पॉट, कुणीतरी उगीच म्हणतो. एखादा कोणी अतिउत्साही डायरेक्ट बुकिंग करून टाकतो. तू शोध ना एखादा स्पॉट, कुणीतरी उगीच म्हणतो. एखादा कोणी अतिउत्साही डायरेक्ट बुकिंग करून टाकतो. काहींच्या बायका मित्रांसोबत नाही जायचं सरळ म्हणतात. काही बिचारे बायकोला विचारण्याआधीच घाबरून जातात. काहींच्या बायका मित्रांसोबत नाही जायचं सरळ म्हणतात. काही बिचारे बायकोला विचारण्याआधीच घाबरून जातात. एक निमित्त हवे यांना, मग उगीच कल्टी मारण्यासाठी. सुरू होते टोलवाटोलवी यांचे येणे टाळण्यासाठी. एक निमित्त हवे यांना, मग उगीच कल्टी मारण्यासाठी. सुरू होते टोलवाटोलवी यांचे येणे टाळण्यासाठी. अशीच मग ती पिकनिक बिचारी पुढेच ढकलली जाते. ठरवाठरवी खूप होते, तारखेवर नुसती तारीख निघते.
अशीच मग ती पिकनिक बिचारी पुढेच ढकलली जाते. ठरवाठरवी खूप होते, तारखेवर नुसती तारीख निघते. ठरवाठरवी खूप होते, तारखेवर नुसती तारीख निघते. मित्रांनो, सगळी कारणं बाजूला करून तुम्ही कधी जाताय मित्रांसोबत पिकनिकला? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.